जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, खूप मोठी आनंदाची बातमी आपण घेऊन आलेलो आहे येणाऱ्या भरतीसाठी विद्यार्थी मित्रांनो, जी 2025मध्ये होणार आहे. आणि मुंबई शहर म्हटलं की खूप साऱ्या जागा आणि खूप साऱ्या जागा म्हटलं म्हणजे विद्यार्थ्यांच्या अपेक्षा खूप मोठ्या वाढतात की या भरतीमध्ये आपण मुंबईला सिलेक्ट व्हायचं म्हणून. आणि तीच आनंदाची बातमी आपण घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. भरपूर अशा जागा इथे रिक्त आहे. त्याचं कारण म्हणजे की विद्यार्थी मित्रांनो, त्याचं प्रूफ म्हणजे आपण माहितीच्या अधिकारातून ही बातमी आणलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. माहितीचा अधिकार आपल्याकडे आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता. तर बघा, महाराष्ट्र शासन पोलीस आयुक्त बृहन्मुंबई म्हणजेच मुंबई शहर, त्यालाच बृहन्मुंबई म्हणतात किंवा काही विद्यार्थी CP मुंबईसुद्धा म्हणतात किंवा नायगाव मुंबईसुद्धा म्हणतात. ठीक आहे. 10/2/2025 इथे बघू शकता आपल्याला महत्त्वाचा आहे विषय माहितीचा अधिकार कायदा 2005 आणि पाठवलेला आहे बघा अंकुश मोहन पवार यांनी पाठवले म्हणजे मागितलेला होता. 14/1/2025 रोजीचा अर्ज आहे. ठीक आहे. पुढे बघा, आपण महत्त्वाचं काय आहे तर काय माहिती मागितलेली ते बघूया. तर आवश्यक असलेली माहितीचा तपशील आणि माहिती काय मिळालेली आहे ते. तर बघा काय माहिती मागितलेली होती, तर मुंबई पोलीस दलातील एकूण रिक्त पदे, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक, पोलीस बँड्समन या पदाची एकूण मान्यताप्राप्त पदे व सध्या रिक्त असणारी पदे याबाबत माहिती मिळण्याबाबत, रिक्त पदाची पुढील भरती प्रक्रिया संदर्भात माहिती मिळण्याबाबत. आता माहिती बघा काय मिळालेली आपल्याला प्राप्त झालेली आहे. मुंबई शहर पोलीस दलाच्या आस्थापनेवर पोलीस शिपाई पदाची दिनांक 31/12/2024 म्हणजे 31 डिसेंबर 2024पर्यंतची आपल्याला संख्याबळ दिलेली आहे. एकूण पदे मंजूर आहेत बघू शकता आपण 40,623 आणि एक किती पदे रिक्त आहेत तर बघा 4842 म्हणजे 4842 हे पदे रिक्त आहे. ठीक आहे. आणि मान्यता बघू शकता किती मोठी आहे. पुढे बघा टीप काय म्हटलेलं आहे इथे, पोलीस भरती 2021 मधील एकूण पोलीस शिपाई 7076 पदांपैकी 6891 पदांची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. उर्वरित पदे डिसेंबर 2024 च्या रिक्त पदांच्या मध्ये समाविष्ट आहे. तसेच सदर रिक्त पदांमध्ये 22-23 मधील 2572 रिक्त पदे समाविष्ट आहे. ठीक आहे. पुढे बघा, मुंबई शहर पोलीस दलाच्या आस्थापनेवर पोलीस शिपाई चालक पदाची 31/12/2024ची संख्याबळ माहिती बघा. एकूण मंजूर पदे मुंबईला 2925 आणि रिक्त पदे बघा 700 87 इतकी पदे रिक्त आहे चालकसाठी. इथे टीप बघा काय म्हटलेलं आहे, पोलीस भरती 22-23मधील 917 रिक्त पदे समाविष्ट आहे. पोलीस शिपाई बँड्समॅन या पदाची बँड्स विभागातील रिक्त असलेल्या पदांची माहिती या कक्षाशी संबंधित नाही. ठीक आहे. पुढे बघा, मुंबई पोलीस भरती 2021-22 मध्ये पोलीस शिपाई 7076 आणि पोलीस शिपाई चालक 994 पदांसाठी भरती प्रक्रिया पूर्ण करून नियुक्तीबाबत कार्यवाही चालू आहे. दुसरं बघा काय म्हटलं आहे, मुंबई पोलीस शिपाई भरती 22-23 म्हणजे जो आता रिझल्ट लागले ती भरती मधील पोलीस शिपाई 2572 व पोलीस शिपाई चालक 917 रिक्त पदांची भरती प्रक्रिया चालू आहे म्हटलं त्यांनी. ठीक आहे. पुढे बघा, तर बघा पोलीस शिपाई चालकसाठी इथे रिक्त पदे आहेत मुंबई शहरला 4842 आणि चालकसाठी आहे 787. ठीक आहे. जर आपण याची टोटल केली तर विद्यार्थी मित्रांनो भरपूर अशी मोठी भरती इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. 5629 पदांसाठी इथे भरती पडू शकते, यापेक्षा जास्तच पडणार, कारण की दिवसेंदिवस याच्यामध्ये जर 2025पर्यंतची रिक्त पदे जर ॲड झाली तर भरपूर अशी रिक्त पदे आपल्याला 31 डिसेंबर 2025पर्यंतची जर आपण मागणी केली तर विद्यार्थी मित्रांनो नक्कीच भरती मोठी होईल मुंबईसाठी आणि संपूर्णच महाराष्ट्रामध्ये मोठी भरती होण्याची चान्सेस आहे. कारण की आपल्याला माहिती आहे की त्या कुंभमेळ्यासाठी शासनसुद्धा भरती मोठी करणार आहे. तर यासाठी तुम्हालासुद्धा पाठपुरावा करावा लागणार आहे, निवेदन वगैरे द्या आणि यासाठी मोठी भरती आपण काढण्यासाठी प्रयत्न करा. तर खूप आनंदाची बातमी आहे, जाहिरात तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे, तयारीत राहा. धन्यवाद.